लोणावळ्यातील हेमंत अगरवाल यांना रक्तदान मोहिमेत उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल London Book of World Record व Lions Club of Lonavala International यांच्या वतीने नुकतेच सन्मानित करण्यात आले. डॉक्टर हेमंत अग्रवाल यांना Lions Club International District 3234 D2 तर्फे डिस्ट्रिक्ट चेअरमन ब्लड डोनेशन कॅम्पचे कार्य सोपवण्यात आले होते. यामध्ये त्यांनी नगर आणि नाशिक जिल्ह्यात मिळून 167 कॅम्प केलेत. एकूण 38,512 बाटल्या रक्ताच्या संकलित केल्यात. जानेवारीमध्ये फिटनेस मंत्र या पुण्यातील संस्थेने लायन्स क्लब इंटरनॅशनल बरोबर रक्तदान शिबिर आयोजित केले होते. त्यात 1200 लोकांनी सहभाग घेतला होता. जानेवारीमध्ये ब्लड डोनेशन क्विज हे संपूर्ण महाराष्ट्रात घेण्यात आली. रक्तदान शिबिराबरोबरच अनेक ठिकाणी मोफत डायबिटीज चेकअप, मोफत नेत्र तपासणी, मोफत हेल्थ चेकअप, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन, मोफत चष्म्याचे वाटप अशी विविध शिबिरे त्यांनी आयोजित केली होती आणि त्यात त्यांनी सक्रिय कार्य केलं होतं. यामध्ये लायन्स क्लब इंटरनॅशनलच्या माध्यमातून पहिल्यांदाच 38,512 बाटली रक्त संकलित करण्यात आले. हा एक अनोखा विक्रम ठरला. त्याचबरोबर 508 करोड रुपयांचा मोफत इन्शुरन्स हा सुद्धा एक विक्रम ठरला आहे. London Book of World Record यांनी त्यांची नोंद घेऊन इंटरनॅशनल चेअरमॅन डॉक्टर अविनाश साकुर्दे यांच्यातर्फे व लायन्स क्लब इंटरनॅशनल यांच्यातर्फे पुण्यातील विमानगर येथील सिम्बॉयसिस इंटरनॅशनल इन्स्टिट्यूटमध्ये डॉक्टर हेमंत अगरवाल यांना रक्तदान मोहिमेत उत्कृष्टता, Excellence in Blood Donation Drive या लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचा पारितोषिक देऊन त्यांना गौरवण्यात आले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आणि मावळ वार्ताशी जोडण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.